नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क चे निकाल लावण्यात आलेले आहे, हे कोणत्या पदाचे आहे आणि काल जो गट ड चा निकाल लावण्यात आलेला आहे हा निकाल पाहून काही विद्यार्थी गोंधळात पडलेले आहे, म्हणजे कन्फ्यूज झालेले आहे, हे का झालेले आहे, हे दोन्ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट क मध्ये एकूण शेहेचाळीस पदांचा समावेश आहे. लक्षात ठेवायचं, शेहेचाळीस पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, हे जे निकाल लावण्यात येत आहे हे स्टेप बाय स्टेप लावण्यात येत आहे. अगोदर दहा पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला होता, नंतर आणखी काही पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला होता, तर आज आणखी पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल आहे कोणत्या पदाचा लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, आपण आपल्या वेबसाईटवर आलेलो आहे. या ठिकाणी N R H M dot Maharashtra dot G O V dot in he website open करायची. या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक निकाल होता तो होता ड्रायव्हरचा. तर मित्रांनो, या ठिकाणी ड्रायव्हरचा निकाल लावण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, ड्रायव्हरचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे निकाल. तर नंतर आहे सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर आहे सायकोथेरपिस्ट या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर ऑक्युपेशनल थेरपिस्ट या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो, स्टाफ नर्स गव्हर्नमेंट तर या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे नाशिक सर्कलचा. नाशिक सर्कलने निकाल आपला लावलेला नव्हता. नंतर staff nurse private male Nashik circle. नंतर आहे एक्सरे सायंटिफिक अकोला या पदाचा पण निकाल लावण्यात आलेला आहे एक्सरे सायंटिफिकचा. नंतर आहे रेकॉर्ड कीपर या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, रेकॉर्ड कीपर. नंतर आहे store cum liner keeper, store cum liner keeper या पदाचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर आहे लॅबोरेटरी असिस्टंट नाशिक सर्कलचा निकाल लावलेला नव्हता अगोदर, आता लावण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो, टेलिफोन ऑपरेटर, बरेच विद्यार्थी टेलिफोन ऑपरेटरचा निकाल केव्हा लागणार आहे याची वाट पाहत होते, तर टेलिफोन ऑपरेटरचा निकाल पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन निकाल आहे, टेलिफोन ऑपरेटर आणि ड्रायव्हरचे. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तुम्ही ज्या डिव्हिजन अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या डिव्हिजन अंतर्गत आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. समजा तुम्ही ड्रायव्हरसाठी अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी Thane circle, Pune circle, Nashik circle, Nagpur circle, Latur circle, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी आपला निकाल डाउनलोड करायचा. तर आपण या ठिकाणी एक निकाल डाउनलोड करू ठाणे सर्कलचा. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल ठाणेवर. ठाणेवर क्लिक केल्याबरोबर ही जी पी डी एफ आहे मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी ठाणे सर्कलचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहिली आहे ओपन जनरल म्हणजे सर्वसाधारण ओपन कॅटेगरी.
एकशे चोपन्नवाला या ठिकाणी निवडलेला आहे, मग एकशे चोपन्नवाला. आणि मित्रांनो हे जे नाव आहे W L open, W L म्हणजे वेटिंग लिस्ट, तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये या ठिकाणी आलेलं आहे. आणि जो ओपन आहे एक जागावाला त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर एस सी कॅटेगरीमध्ये एकशे पन्नासवाला सिलेक्ट करण्यात आलेला आहे ड्रायव्हरसाठी ठाणे सर्कलमध्ये. तर S C W R, N T B general. तर मित्रांनो संपूर्ण निकाल या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचा. एन टी बीमध्ये एकशे चौतीसवाला विद्यार्थी निवडण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आपला निकाल व्यवस्थित चेक करायचा. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, हे जे याद्या लावण्यात आलेल्या आहे कॅटेगरीनुसार ही तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे. लक्षात ठेवायचं, ह्या ज्या याद्या लावण्यात आलेल्या आहे ह्या तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे. कास्टनुसार जे तुम्हाला रिझल्ट दाखवत आहे या ठिकाणी हे तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे. आणि हे जे यादी आहे खाली संपूर्ण, तर मित्रांनो हे जे आहे हे संपूर्ण तुमची मेरिट लिस्ट आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे त्याचे संपूर्ण नावं या ठिकाणी आहे आणि यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे हे संपूर्ण तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. म्हणजे संपूर्ण जनरल मेरिट लिस्ट मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आणि तुम्ही म्हणाल की मला एकशे अठरा मार्क आहे आणि माझं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, असं नाही मित्रांनो. हे संपूर्ण मेरिट लिस्ट जनरल आहे, सर्व विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेली आहे ते सर्वांचे नाव या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही खाली पाहू शकता अठ्ठावन्नवाला विद्यार्थी पण या ठिकाणी आहे. याचा अर्थ असं नाही की याचे सिलेक्शन या ठिकाणी झालं म्हणून. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, हे जे कॅटेगरी वाईज निकाल दर्शवण्यात आलेले आहे हेच तुमची महत्त्वाची मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आहे. हेच तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे. बाकी जो खालचा निकाल आहे आणि मित्रांनो हा जो रिझल्ट आहे हा सर्वसाधारण व्यक्तीचा आहे. ठीक आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या सर्वांचा रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला दर्शवलेला आहे. बघा, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे, ज्या सर्कलमध्ये अर्ज भरलेला आहे त्या सर्कलची पी डी एफ डाउनलोड करायची. तर काल बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपला ग्रुप डीचा निकाल या ठिकाणी चेक केलेला होता. तर निकाल चेक करताना या ठिकाणी म्हटलेलं आहे selection list for the class four post, म्हणजे या ठिकाणी तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आलेलं आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो या लिस्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्याचे नाव आलेले आहे त्या सर्वांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं नाही आहे. लक्षात ठेवायचं कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. बघा, आपण एक पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करू. समजा आपण अ-, अकोल्याची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करू, तर यावर क्लिक करायचं, तर अकोल्याची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर मित्रांनो हे जे कॅटेगरीनुसार तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे ह्याच विद्यार्थ्याचे नावं वेटिंग लिस्टमध्ये आलेले आहे, निवड यादीमध्ये आलेले आहे. लक्षात ठेवायचं, जे कॅटेगरीनुसार तुम्हाला लिस्ट दाखवण्यात आलेली आहे open, S C, S T, V J A, त्याच विद्यार्थ्यांचे हे सिलेक्शन झालेलं आहे, तेच विद्यार्थी हे वेटिंग लिस्टमध्ये आलेले आहे. ठीक आहे, तर आता हे जे खाली लिस्ट दाखवण्यात आलेली आहे त्यामध्ये ज्या विद्यार्थ्याचे सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं पण नाव आहे, ज्या विद्यार्थ्याचे नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेले आहे त्यांचे पण नाव आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांचे पण नाव या ठिकाणी आहे. तुमचं जर नाव या लिस्टमध्ये असेल तर तुमचं सिलेक्शन झालं असं नाही मित्रांनो, तुमचं नाव या वरील लिस्टमध्ये येणे गरजेचं आहे, तेव्हाच तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेलं आहे असं समजायचं. या लिस्ट कॉमन मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आहे तर तुम्ही समजाल की तुमचं नाव या कॉमन लिस्ट मेरिट लिस्टमध्ये असेल तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं नाही आहे. तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुमच्या नावासमोर या ठिकाणी येते. ठीक आहे. रिमार्क एन टी डी म्हणजे याचं सिलेक्शन झालेलं आहे, एस टी कॅटेगरी याचं सिलेक्शन झालेलं आहे, डब्ल्यू एल म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे. जिच्या नावासमोर असं काहीतरी असेल त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि तुमच्या नावासमोर असं काहीच नाही आहे तर तुमचं या ठिकाणी समजा हे, हे तुम्हाला कोरं कोरं दिसत आहे तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही आहे. तुमच्यासमोर तुमच्या नावासमोर काही जर असतं तर तुमचं नाव वरच्या यादीमध्ये आलेलं असतं. तर हे फक्त कॉमन मेरिट लिस्ट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे त्यांचीच मेरिट लिस्ट या ठिकाणी आहे. ठीक आहे. संपूर्ण नाव मित्रांनो तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या लिस्टमध्ये छत्तीसवाला पण विद्यार्थी आहे, सव्वीसवाला पण विद्यार्थी आहे. याचा अर्थ असं नाही की याचं सिलेक्शन झालेलं आहे, तर असं नाही मित्रांनो, हे कॉमन मेरिट लिस्ट आहे. तुमचं नाव या यादीमध्ये आलं म्हणून तुमचं सिलेक्शन झालं असं समजायचं नाही. तर सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्टवाले जे विद्यार्थी आहे त्यांचं नाव वरच देण्यात आलेलं आहे कॅटेगरीनुसार, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि हे जे कॉमन मेरिट लिस्ट आहे यामध्ये वेटिंग लिस्ट, सिलेक्शन लिस्ट आणि ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांचे नाव या ठिकाणी आलेले आहे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, गट क चे जे निकाल आहे ते स्टेप बाय स्टेप लागत आहे. सुरुवातीला यांनी दहा पदाचा निकाल लावण्यात आलेला होता, नंतर त्यांनी आणखी काही पदाचा निकाल लावलेला होता, आज त्यांनी आणखी काही पदाचा निकाल लावलेला आहे. तर असे स्टेप बाय स्टेप निकाल या ठिकाणी लागत आहे आणि वीस फरवरीपर्यंत सर्वच पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. आणि गट ढ निकालाबाबत तुमचा जो गोंधळ होता कशा प्रकारचा होता हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे कॉमन मेरिट लिस्ट आहे त्यामध्ये जे विद्यार्थ्याचे नावं आलेले आहे त्यांच्या नावासमोर त्यांचं सिलेक्शन झालं की नाही झालं हे दिलेलं आहे. तर रिमार्क्समध्ये त्यांची कास्ट दर्शवण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तसं डब्ल्यू एल म्हणजे तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेलं आहे, हे ते कॉमन मेरिट लिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता. आणि ज्याच्या नावासमोर रिमार्कमध्ये काहीच नसते त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेलं नाही आहे, त्यांची नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेलं नाही असं समजून जायचं. कारण हे लिस्ट पाहिल्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव या संपूर्ण लिस्टमध्ये आलेलं आहे त्यांना असं वाटतं की आमचं सिलेक्शन झालं यामध्ये, तर सिलेक्शन झालं नाही, तुमचं नाव फक्त या ठिकाणी कॉमन मेरिट लिस्टमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीबाबत आणखी अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.